शिवसेना ठाकरे गट शेतकऱ्यासह कृषी अधिकारी कार्यालयावर धडक. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. त्याचा संताप म्हणून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शेतकऱ्यासह जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात आज धडक दिली. अधिकाऱ्यांना याबाबत प्रश्न करत शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम त्वरित जमा करा, अन्यथा कृषी विभागाला जबाबदार धरत आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप गिरे यांनी दिला आहे. मागील वर्षी खरीप व रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे आपल्या शेतीचा पीक विमा काढला होता. जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली तर कुठे पीक करपून गेले. मात्र इतकं मोठं नुकसान होऊन शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विम्याची कुठलीही भरपाई मिळालेली नाही आहे. जिल्ह्यातील अनेक शेतकरी या संदर्भात कृषी विभाग व ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे वारंवार विचारणा करूनही त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही आहे. ही समस्या घेऊन शिवसेना ठाकरे गटाकडून या संपूर्ण भोंगळ कारभाराबद्दल कृषी विभागातील अधिकाऱ्यांना प्रश्न करत जाब विचारण्यात आला. तसेच कृषी विभागातील अधिकारी व इन्शुरन्स कंपनी यांचे साठलोट असल्याचा आरोप यावेळेस संदीप गिरे यांनी केला आहे. येत्या 4 दिवसात शेतकऱ्यांचा पीक विमा मिळाला नाही तर कृषी विभागाला जबाबदार धरणार असल्याचे शिवसेनेकडून सांगण्यात आले. शेतकऱ्यांनी पीक विम्याची रकमेसाठी अर्ज केला, त्यांच्या नियमानुसार 72 तासात अर्ज केल्यानंतर सुद्धा संबंधित अधिकारी उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचे शेतकरी प्रमोद चलाख यांनी सांगितले.
जिल्ह्याभरातील शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून आलेले नाही. याच्यासाठी आम्ही वारंवार इन्शुरन्स कंपनी जे ओरिएंटल कंपनी आहे यांच्या संबंधित लोकांशी आम्ही संपर्क करतो, पण एकही अधिकारी यांचा फोन उचलला नाही. शेतकरी बांधव तेव्हा आमच्या कार्यालयात आले, आम्ही प्रत्येक तालुक्यातील लोकांशी आम्ही चर्चा केली. जेव्हा सोयाबीनचे पैसे सुद्धा यांनी फक्त नावापुरती फक्त 25% यांनी फक्त यांनी अकाउंटमध्ये टाकले आहे, उर्वरित रक्कम म्हणून त्यांनी टाकली नाही. फक्त इन्शुरन्स कंपनी आपल्या शेतकऱ्यांचे रक्त पिऊन राहिले आणि आम्ही या शेतकरी हे कृषी अधिकारी आहे, या आम्हाला आमचा सरळ आरोप आहे का या कृषी कंपनीचा या अधिकाऱ्यांसोबत साटलोट आहे, म्हणून कुठेही कृषी अधिकारी फक्त त्यांची ऍडव्हर्टाईज करतात. इथं बघून घ्या बोर्ड, तुम्ही पीक विमा काढा 1 रुपयात, पण तुम्ही मला सांगा यांचा पीक विमा मिळाला का नाही, हे अधिकारी त्या ठिकाणी जबाबदार आहे की नाही? कोण विचारांना जबाबदार? इथं कोणताही अधिकारी नाही आहे. तर आम्ही अशी आमच्यातर्फे शिवसेनेतर्फे आम्ही मागणी केली आहे का लवकरात लवकर त्यांच्या जो इन्शुरन्स कंपनीचा अधिकारी इथं यावं आणि प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांचा त्यांचा जो प्रश्न आहे तो त्यांनी सॉल्व्ह करावा, त्यांच्या कारण सांगावं. जे शेतीला शेती लागून आहे, एका शेतीला त्यांनी विमा म्हणजे पीक विमा दिला आहे आणि दुसरा जो शेती चिपून आहे त्यांना ते रिजेक्ट केला आहे. म्हणजे यांना का वरून फोन आला का आम्ही इकडे पाऊस टाकला, इकडे पाऊस नाही टाकला, असं यांचे सर्व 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 मिली बघत आहे. वरतून उंटावर बसून सगळं शेरा हाकलण्याचं काम चालू आहे. आम्ही हे बिलकुल कबूल घेणार नाही. येत्या 2 ते 4 दिवसात अगर शेतकऱ्यांचा यांनी प्रश्न मांडीत नाही केला, पूर्ण संपवला नाही तर आम्ही पुढे कृषी अधिकारी या ऑफिस कार्यालय येऊन यांच्या कृषी ऑफिसलाच आम्ही ब्लॉक करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.